नाश्त्याला काय या माझ्या सिरीजमध्ये आज मी करते सुरणाचा किस. माझ्या शेतातलं मोठे दोन सुरण निघाले होते. एका सुरणाची भाजी केली आहे आणि एक सुरण मी असं त्याची सगळी बाहेरची साल अशी काढून घेतली आहे, जी माझ्या कंपोस्टमध्ये टाकणार आहे मी. रोजचा चिरलेला सर्व भाजीपाला मी माझ्या कंपोस्टमध्ये टाकते. ते कंपोस्टचं माझं
कधीतरी दाखवीन तुम्हाला
की घरच्या घरी तुम्ही कसं सहज कंपोस्ट करू शकता. तर हे सुरणाचे असे तुकडे करून घेतले, सालं काढून या आकाराचे. आता याच्यात थोडी 4-5 आमसुलं घालणार आहे. माझ्या घरच्या ह्या शेतावरच्या सुरणाला अजिबात खाज नाही आहे, पण तरीसुद्धा थोडीशी असू शकते किंवा कोणाला ॲलर्जी असू शकते, म्हणून मी याच्यात 3-4 आमसुलं घालून ते जरा उकडून घेणार आहे. सुरणात अशी मी 1 2 4 आमसुलं घातली आहेत. हल्ली आमसुलांना फार आंबटपणा नसतो, नाही तर खरं तर 2 घातली तरीसुद्धा पुरतात. आता गॅसवर ठेवून हे मी छान जरा असं अर्धवट शिजवून घेणार आहे, अगदी गचका नाही करणार. आणि मग किसणीवर किसून त्याचा सुरणाचा छान किस करणार आहे. ते शिजलेलं सुरण असं किसून घेतलं आहे. आता ह्याच्यावर मी खोबरं, कोथिंबीर, दाण्याचं कूट, मीठ असं घालून घेणार आहे. 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे कढईत. आता जिरं टाकायचं आहे, नंतर 2-3 मिरच्यांचे तुकडे टाकायचे. ते जरा तडतडले की हा सुरणाचा किस आहे, ह्याच्यावर खोबरं, कोथिंबीर, दाण्याचं कूट, मीठ आणि हवी असल्यास चिमूटभर साखर असं सगळं ह्या किसावरच घालून ठेवलं आहे. तर फोडणी जरा आपली छान खमंग झाली की आता हे सगळं टाकायचं आणि मग त्याला दणदणीत छान 2 वाफा आणायचे. सगळं त्यात घालून घेतलं की मग परत वरून घालायचं काही शिल्लक राहत नाही. आता तो छान मऊ मोकळा सुरणाचा किस अतिशय
पौष्टिक आहे. तो antioxidant म्हणूनही छान सुरण काम करतं. त्याच्यात रक्तात गाठी होऊ न देण्याचा गुणधर्म आहे. fiber असल्यामुळे पचनास चांगला आहे. महिन्यातून एकदा दोनदा तरी सुरण नक्की खावा.
गरम गरम सुरणाचा पौष्टिक किस खाण्यासाठी अगदी तयार आहे. नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.